ठाणे शहर म्हटलं की डोळ्यासमोर येते ती अभूतपूर्व अवजड वाहनांची वाहतूक, घोडबंदर मार्गावरती कोंडी आणि शहराच्या कोंडी प्रदूषणामुळे निर्माण झालेल्या भविष्याची चिंता. परंतु आता ठाणेकरांना एक मोठा दिलासा मिळाला आहे. ठाण्यातील बहुचर्चित कोस्टल रोड अर्थात खाडी किनारा प्रकल्पाबाबत महत्त्वाची अपडेट आली आली आहे. मालवाहतुकीच्या वाहतुकीसाठी महत्त्वाच्या असलेल्या या मार्गाच्या पहिल्या टप्प्याचं काम अवघ्या आठ महत्त्वाचा टप्पा गाठला असून या प्रकल्पातील उन्नत मार्गाच्या पायाभरणी कामांपैकी पन्नास टक्क्यांहून अधिक काम पूर्ण झाले असून पिअर कॅप आणि I girder उभारणीचे काम वेगाने सुरू आहे. हा प्रकल्प पूर्ण झाल्यास अवजड वाहनांमुळे होणाऱ्या अपघातातून नक्कीच दिलासा मिळणार असून सोबत कोंडीतूनही काही अंशी दिलासा मिळणार आहे. ठाणे शहरातील घोडबंदर मार्गावर गेल्या काही वर्षामध्ये तीस ते चाळीस मजल्याचे टॉवर उभे राहिले आहेत. पायाभूत सुविधांची पुरेशी वाणवा असताना येथील घरांच्या किमती मात्र कोट्यवधी रुपयांची झेप घेत आहेत. असं असतानाही येथे गृहप्रकल्पामध्ये घरे घेण्याचं प्रमाण ठाण्यातील इतर भागाच्या तुलनेमध्ये अधिक आहे. ठाण्याबाहेरील नोकरदार देखील येथे भाड्याने किंवा घर खरेदी करून राहत आहेत. त्यामुळे येथील नागरीकरण वाढले असून वाहनांची संख्या देखील अधिक आहे. त्यामुळे हा प्रकल्प अत्यंत महत्त्वाचा आहे. घोडबंदर मार्गावरून अवजड वाहनांची वाहतूक देखील होते. नवी मुंबई येथील उरण जे एन पी टी, नाशिक आणि भिवंडी येथून सुटणारी आणि गुजरात, पालघरच्या दिशेने जाणारी मालवाहू वाहने मुंबई, नाशिक, कापूरबावडी, मानपाडा, पातलीपाडा, कासारवडवली, गायमुख असा प्रवास करतात. याच भागामध्ये नागरी वस्ती अधिक असल्याने मेट्रो मार्गिकेच्या निर्माणाची कामं देखील सुरू असल्याने मोठ्या प्रमाणामध्ये कोंडी या मार्गावरती होते. पावसाळ्यात वाहनांच्या लांब रांगा लागतात. खड्डे आणि कोंडींमुळे येथील नागरिकांना अनेक त्रासाला सामोरे जावे लागत आहे.